नगरपालिकेत भाजपच्या वतीने एकाच घरात सहा तिकिटे दिल्याचा प्रकार समोर आल्यानंतर भाजपच्या वतीने सावरासावरी करण्यात आली. संपूर्ण नांदेड जिल्ह्याचे लक्ष असलेल्या लोहा नगर परिषदेकडे भाजप, अजित पवार गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अशी तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे. राष्ट्रवादीचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांचा लोहा मतदारसंघ बालेकिल्ला मानला जातो. आतापर्यंतच्या निवडणुकीत प्रतापराव पाटील चिखलीकर यांचे वर्चस्व राहिले. लोहा नगर परिषदेवर एकूण दहा प्रभाग असून वीस नगरसेवकांसाठी निवडणूक होत आहे. मंगळवारी अर्ज भरण्याची शेवटच्या क्षणी काँग्रेस, भाजप, राष्ट्रवादी, अजित पवार, शिवसेना, शिंदे गटासह सर्वच पक्षातील उमेदवारांनी अर्ज दाखल केले. विशेष म्हणजे या निवडणुकीत भाजपने सर्व जागेवर उमेदवार निवडणुकीत रिंगणात उतरवले असले तरी एकाच कुटुंबातील सहा जणांना उमेदवारी दिली आहे. यात नगराध्यक्षपदासाठी गजानन सूर्यवंशी यांना उमेदवारी देण्यात आली. तसेच पत्नी गोदावरी गजानन सूर्यवंशी प्रभाग क्रमांक सात मधून, तर भाऊ सचिन सुभाषराव सूर्यवंशी यांना प्रभाग क्रमांक एक अ मधून, भावाची पत्नी सुप्रिया सचिन सूर्यवंशी प्रभाग आठ अ मधून, तर मेहुणा युवराज वसंतराव वाघमारे प्रभाग क्रमांक सात ब मधून, भाच्याची पत्नी रीना अमोल व्यवहारे प्रभाग क्रमांक तीन मधून उमेदवारी देण्यात आली आहे. घराणेशाहीच्या आरोपावर आज भाजपच्या वतीने प्रतिक्रिया देण्यात आली. मागील अनेक वर्षापासून हे इतर पक्षातून निवडून होते येत होते, पण यंदा भाजपमध्ये आले व भाजपच्या वतीने सर्वे करून मेरिटनुसार त्यांना तिकीट दिल्याची माहिती भाजप नेते एकनाथ पवार यांनी दिली. नगराध्यक्ष पदाचे चेहरा असलेले गजानन सूर्यवंशी यांनी माहिती देत हे अनेक वर्षापासून राजकारणात आहेत, इतर पक्षात होते, पण यंदा भाजपमधून आले व भाजपच्या सर्वेने त्यांना तिकीट दिलं असून विरोधकांकडे कुठलेही मुद्दे नाहीत, घराणेशाहीचा आरोप करत असल्याची माहिती गजानन सूर्यवंशी यांनी दिली.
लोहा नगरपालिकेमध्ये एकाच घरात सहा जणांना भारतीय जनता पक्षाने उमेदवारी दिलेली आहे. भारतीय जनता पक्षामध्ये घराणेशाहीला थारा नाही ही भावना व्यक्त केली जाते. मी पण भारतीय जनता पक्षामध्ये काम केलेलं आहे, त्यावेळेस असं आम्ही कधी केलेलं नाही. उमेदवार जर मिळाले नसतील तर इतर समाजाला विनंती करून किंवा सर्वांचे उमेदवार घेण्याचा प्रयत्न केला, परंतु उमेदवार मिळत नाही म्हणून एकाच घरात सहा उमेदवारी देण्याचा प्रताप या ठिकाणी स्थानिक भारतीय जनता पक्षाने केलेला आहे. याची नोंद वरिष्ठांनी घ्यावी अशा पद्धतीची विनंती आहे.
खरं तर थोडक्यात माझा पराभव विधानसभेला झाला आणि ज्या माणसामुळं प- मला पक्ष बदलावा लागला की परमेश्वराने भारतीय जनता पार्टीमध्ये मला काम करण्याची संधी मिळाली. आणि आज अभिमानानं सांगावं असं वाटतं की लोहा नगरपालिका अध्यक्षांच्या उमेदवारासहित वीसचे वीस नगरसेवक भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर निवडून येतील एवढा ठाम विश्वास खरं तर मामाला सगळ्यांना आहे.
क- या अगोदरही नगराध्यक्ष स्वतः सूर्यवंशी साहेब होते. काय विकास कामं केली ज्याच्या जोरावर पुन्हा एकदा ते?
विकास कामाची खरं तर जंत्री म्हणता येईल. छत्रपती शिवरायांचा पुतळा असेल, महात्मा बसवेश्वरांचा पुतळा आहे, बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे, ही तर निश्चितच झाली, परंतु पुढच्या काळामध्ये जी गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये जी कामं झाली नाहीत, मागच्या पाच वर्षाच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून लोहा शहराचा विकास झाला आहे आणि पुढच्या पाच वर्षामध्ये अजूनही लोहा शहराचा चेहरा बदलण्याचं काम निश्चितच भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही करू.
ओके.
परिवारातले सहा उमेदवार भाजपने दिले.
खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसचा जन्म मुळातच घराणेशाहीमधून झाला आणि जे आमदार आहेत त्यांच्या गावातलं जर चित्र बघितलं, गावातला सरपंच त्यांच्या घरातला, गावातला चेअरमन त्यांच्या घरातला, जिल्हा परिषदेमध्ये मुलगा त्यांचा, मुलगी त्यांची, पुतण्या नगर नगर महापालिकेमध्ये, दुसरा पुतण्या अजून वेगळ्या ठिकाणी, भाचा एका ठिकाणी, बहीण एका पक्षामध्ये. मला असं वाटतं की घराणेशाही ही चिखलीकरांच्या घरामध्ये आहे. आज जे भारतीय जनता पार्टीवर आरोप केला जातोय की जे सहा उमेदवार म्हटले जाते त्याच्यापैकी चार नगरसेवक तर आजी माजी नगरसेवक होते आणि अनेक ठिकाणचे उरलेल्या काही ठिकाणी लोकांची इच्छा होती. आणि भारतीय जनता पार्टी काही एका माणसाची पार्टी नाही, भारतीय जनता पार्टीची जिल्ह्याची कोर टीम प्रदेशाला उमेदवाराची शिफारस करते आणि सर्वे केल्यानंतरच उमेदवार भारतीय जनता पार्टीमध्ये दिला जातो. हे खरं तर चिखलीकर भाजपमध्ये पाच वर्ष असून सुद्धा त्यांना माहीत नाही, लक्षात ठेवा. म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये मेरिटवर उमेदवारी केली जाते, त्यामुळे या ठिकाणचे उमेदवार हे भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश नेतृत्वाने त्यांना दिल्याच्या नंतर या ठिकाणी आम्ही उमेदवार दिलेले आहेत आणि निश्चितच सगळेच्या सगळे उमेदवार निवडून येणारे उमेदवार दिलेले आहेत. आणि भारतीय जनता पार्टीचा एकही कार्यकर्ता हे उमेदवार दिले म्हणून ते नाराज आहेत किंवा त्यांनी बंडखोरी केली अशा पद्धतीचे चित्र नाही. लोकांनी उमेदवार तुमच्या घरातला दिला पाहिजे हा आग्रहास्तव आपल्याला काही ठिकाणी उमेदवारी द्यावं लागेल.
परिवारवादाला भाजपचाच विरोध असतो ना, नेहमी तुमचे नेते सांगतात.
मी म्हटलं ना की एकही कार्यकर्ता जर आपल्याला त्या ठिकाणी उमेदवार आपल्याला जर म्हटलं जातंय की तुमच्या घरचा उमेदवार जर दिला तर निश्चितच त्या ठिकाणच्या लोकांचा विकास होऊ शकेल, हे जेव्हा जनतेमधून मागणी आहे. मला असं वाटतं की सूर्यवंशी परिवार हा अनेक पंचवीस वर्षे यांच्या हातामध्ये लोह्याची सत्ता असल्यामुळं तेवढं प्रेम करणारा वर्ग सुद्धा त्यांच्यामुळं असल्यामुळं आपल्याला काही ठिकाणी उमेदवारी द्यावी लागले.
शेवटचा शेवटचा प्रश्न, चिखलीकर असं म्हणाले की जे स्वतःला राज्याचं नेतृत्व मानतात, जिल्ह्याचे मानतात, म्हणजे अशोक चव्हाण, तर त्यांना लोह्यामध्ये उमेदवार भेटले नाही म्हणून एक का ते दहा देतील म्हणले ते घरात.
खरं तर चिखलीकरांनी एकच काम केले की अशोक चव्हाण साहेबांच्यावर बोलायचं आणि आपली लोकप्रियता मिळवायची. आज मला वाटतं की भारतीय जनता पार्टीकडे उमेदवार शोधायची गरज नाही, ते दारोदार परवापर्यंत उमेदवार शोधत होते. नगराध्यक्ष पदाचा उमेदवार खरं तर भारतीय जनता पार्टीचा त्यांना घ्यावा लागला, याचंही कधीतरी आत्मचिंतन त्यांनी केलं पाहिजे. आणि त्यांनी उमेदवारी अर्ज भरण्याच्या दिवशीच खरं तर पराभव त्यांनी मान्य केलेला आहे, कारण त्यांच्याकडे सक्षम उमेदवार नव्हता म्हणून भारतीय जनता पार्टीचा उमेदवार त्यांना घेऊन उमेदवारी द्यावी लागली. त्यांनी आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे.
नगराध्यक्षपदाचा कार्यकाळ काढला, आता त्यांच्या विरोधात लढत आहे. काय विकासाचे मुद्दे घेऊन आता जनतेसमोर जाणार?
दोन हजार अठराला मी भारतीय जनता पक्षातून लोकांमधून निवडून आलो. भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात लोकांनी नगरपालिका दिली.
जवळपास अडोतीसशे मतांना मला नगराध्यक्षपदी बसवलं. विकासाचा दृष्टिकोन, विकासाचा संकल्प मांडला त्यावेळेस. ते संकल्प मांडत असताना छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारणे, लिंबोटी धरणाचं लोहा शहराला शुद्ध पाणी देण्याची ती योजना मंजूर करून घेणे, बसवेश्वर महाराजांचा पुतळा बसवणे, लिंगायत स्मशानभूमीचा प्रश्न होता, मुस्लिम स्मशानभूमीचा प्रश्न होता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळ्यांचा प्रश्न होता, अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचा प्रश्न होता, लोहा शहरातील मूलभूत सुविधेचा प्रश्न होता, सभागृह स्थान ज्या ज्या जिथं जिथं शहरामध्ये कामं झाले नाहीत त्या त्या भागातले प्रश्न होते. त्यामध्ये येणार आम्ही पाच वर्षाच्या कार्यकालामध्ये जवळपास माझे सगळे हे कामं झालेले आहेत. विकासाचा स मूलभूत सुविधेसंदर्भात मागच्या पंधरा वर्षात दहा वर्षात जेवढे कामं झाले नाहीत त्या ह्या पाच मागच्या पाच वर्षात झाले माझ्या कार्यकाळात. त्यामुळं विकासाच्या जोरावर आम्ही त्यावेळेस बी निवडून निवडणूक लढलो, आता बी याच्यापुढे विकासाच्या जोरावर आम्ही निवडणूक लढून भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष वीसला वीस नगरसेवक निवडून आणू आणि लोह्यातील जनता आम्हाला नक्कीच आशीर्वाद देईल आणि आमच्या कामाची पावती देईल एवढी खात्री आहे.
तर आपलेच सहा नातेवाईकांना आपण सोबत घेऊन लढत आहे असा आरोप होतोय, काय उत्तर असेल?
हे आरोप करण्याचं कारण म्हणजे त्यांच्याकडं दुसरा मुद्दाच नाही आहे. पण माझ्या इथं दोन तीन परिवारातले सदस्य त्या त्या भागातले नेतृत्व आहेत या यापूर्वी करत आलेले आहेत. एकोणीसशे पंच्याण्णवपासून माझ्या घरातले दोन तीन सदस्य अलग अलग ठिकाणी प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि लोहा सभागृहात राहिलेला आहे. हे लोहा शहरातील सर्व जनतेला माहीत आहे. आता हे विकासाचा आणि त्यांना काही मुद्दाच नाही आहे प्रबळ बोलायला, त्याच्यामुळे अशा गोष्टी करत असतात. आणि जे दुसरे नातेवाईक असं म्हणतायत की हे नातेवाईक द्यायला, ते ऑलरेडी ऑलरेडी दुसऱ्या पक्षातून नगरसेवकच होते, आता त्यांनी भाजपमध्ये आलेत. भाजपची ताकद वाढणारच आहे. भारतीय जनता पक्षाचा निकष लोहा लोकातून दिलेला उमेदवार आणि निवडून येणारा उमेदवार हा निवडला जातो, त्यानुसार सर्वे झालेला आहे, सर्वेनुसार उमेदवारी मिळालेली, ह्यात काय गैर नाही आहे.
ऐनवेळी तुम्हाला उमेदवारच भेटले नाही, त्यामुळे तुम्ही परिवारात उमेदवार दिला असेल.
मी आत्ता सांगितलं ना तुम्हाला, ह्याच्या या संदर्भात सर्व माहिती सांगितली. उमेदवार जर कोणाला मिळते कोणाला मिळत मिळालं नाही हा विषय लोहा शहरातील जनतेला माहीत आहे. येणाऱ्या काळात लोहा शहरातील जनता हे दाखवून देईल दोन तारखेच्या निकालाच्या स्वरूपात, तीन तारखेच्या, की भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात लोहा नगरपालिका संपूर्ण बहुमतानं नगराध्यक्ष वीसला वीस नगरसेवक देणार आहे. भविष्यात आमचा अजेंडा आहे, लोहा शहरात राहिलेले भरपूर विकास कामे राहिलेले आहेत आणि त्यामध्ये लोहा शहरात अंडरग्राऊंड ड्रेनेजची स्कीम आहे, लोहा शहरातील मुस्लिम समाजासाठी शादीखान्याचा प्रश्न आहे, लोहा शहरातील हिंदू समाजासाठी मंगल कार्यालयाचा प्रश्न आहे, प्ले ग्राउंडचा लेकरा खेळण्यासाठी प्ले प्ले ग्राउंडचा आहे, गार्डनचा आहे, अद्ययावत जिम आहे, अद्ययावत अभ्या अभ्यास अभ्यासिका आहे. असे भरपूर प्रश्न आहेत की आम्ही भारतीय जनता पक्ष हे करू शकतोय. भारतीय जनता पक्ष एक सक्षम पक्ष आहे आणि राज्याचे नेतृत्व आमचे देवेंद्र फडणवीस साहेब ह्या गोष्टी पूर्तता लोहा शहरासाठी करू शकतात. त्यामुळं भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात लोहा शहरातील
तर राष्ट्रवादीला उमेदवार भेटला नाही का नगराध्यक्षपदासाठी? कारण अ, कट्टर विरोधक झाले होते, त्यांना शरद पवारांना परत घ्यावं लागलं.
आता ते सर्वांसमोर आपल्या सर्वांसमोरच आपण बघत आहेत, त्यावर मी काय कॉमेंट्स करणार, आपण बघत आहे.
कशामुळे शरद पवारांनी त्या चिखलीकरांची साथ सोडली?
ते सांग तेच तेच सांगू शकतात या संदर्भात.
तुम्ही नगराध्यक्ष होते त्यावेळेस.
जर आता त्यांनी परा परिवारवादाचा मुद्दा अ, सातत्याने आता ते पुढे करत आहेत, ते कुठ कुठेतरी फटका बसेल भाजपला या मुद्द्यावर?
आता आजपर्यंत तर शहरातील जनतेने आशीर्वादच दिलेला आहे आणि त्या त्या भागातलं ते नेतृत्वच केलेलं आहे. आणि जे दुसरे दोन म्हणतायत ते मागच्या निवडणुकीत बी माझा एक शिवकल्याण नगरमध्ये सात मतानं पराभूत झालेला उमेदवार होता, त्याला देणं गरजेचं होतं, मेरिट होता तिथं. त्यामुळे हा जे आरोप करत आहेत त्यांच्याकडे दुसरा मुद्दाच नाही ना. मुद्दा असला तर हा आरोप करायचा विषयच नव्हता. उमेदवार कोणाला मिळाले, उमेदवार कोणाला मिळाला नाही, लोह्या शहरातील जनता जाणून आहे. आपल्याला येणाऱ्या काळामध्ये आपल्याला चित्र स्पष्ट होईल.
ओके.